पाणी फाउंडेशनतर्फे आज बालेवाडी स्टेडियम, पुणे येथे अतिशय सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री devendra fadanavis, महाराष्ट्राचे कृषीमंत्री श्री माणिकराव कोकाटे, अभिनेते आमिर खान तसेच सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकारांच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला कोरेगाव तालुक्यातून देऊर या गावच्या महालक्ष्मी महिला फार्म्स ग्रुपला तालुकास्तरीय पारितोषिक मिळाले. या गटाला पाच लाख एकावन्न हजार रुपयाचे पहिले बक्षीस मिळाले. फार्म्स ग्रुपच्या श्री केशव देशमुख व सौ कविता देशमुख यांच्या मोलाच्या वाट्याबद्दल हार्दिक अभिनंदन तसेच संपूर्ण ग्रुपला अनेक शुभेच्छा मिळाल्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.